बीडमध्ये प्रेमसंबंधातून तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. बीडच्या आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथे ही घटना घडली. या प्रकरणी संशयित मुख्य आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून आष्टी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार बीडच्या आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथील विकास बनसोडे हा तरुण भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे कामाला होता. क्षीरसागर यांच्या मुलीसोबत विकासचे प्रेम प्रकरण होते. घराच्या मागील शेतात आपल्या मुलीबरोबर विकास दिसल्याने भाऊसाहेब क्षीरसागर संतप्त झाला. त्यांनी विकासला एका खोलीमध्ये डांबून ठेवत दोन दिवस बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये गंभीर जखमी झाल्याने विकासचा जागीच मृत्यू झाला. विकासची हत्या करणाऱ्या मुख्य संशयित आरोपीला आष्टी पोलिसांनी ताब्यात घेतला असून या प्रकरणी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी वाढत चालली आहे. रोज हत्याकांड, मारहाणीच्या नवनवीन घटना समोर येत आहे. गुन्हेगारांना पोलिसांचा धाक राहिला नसल्याचं वारंवार समोर येत आहे. रोज घडणाऱ्या गुन्हेगारीच्या घटनामुळे बीड जिल्हा नेहमीच राज्याच्या केंद्रस्थानी येऊ लागला आहे. गुन्हेगारीचा जिल्हा म्हणून बीडकडे पाहू जाऊ लागले आहे. त्यामुळे या जिल्ह्याकडे विशेष लक्ष देण्याची गरज असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे.